हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढते ना मी, भरपूर दिवसांनी तुम्हाला दिसत असेल. मला पण वाटतं व्हिडिओ काढावे, तुमच्यासोबत बोलावं वगैरे. तर आता भरपूर दिवस झाले की संपर्क तुटल्यासारखा झाला आहे, बरोबर. आणि तुम्ही मला पण मेसेज करताय, रुपालीला पण मेसेज करताय की शीतलताई कुठे आहेत, हे ऐकून छान वाटतंय. काल रुपाली भेटली होती तर तिने मला सांगितलं की तुम्हाला सगळेजण बोलतात की शीतलताई कुठे आहेत म्हणून. तर ऐकून थोडंसं बरं वाटतंय. मला मेसेज येतात ते पण वाचून छान वाटतं. पण म्हटलं की आता चला तुम्हाला सांगावं काय चाललंय माझं ते. आहे, बरी आहे मी. चालू आहे घरचं काहीतरी, त्याच्यामुळे मग म्हटलं की थोडंसं नाही का हेच घ्यावं, थोडासा ब्रेक घ्यावा. आणि आता आपले व्ह्यू पण एवढे कमी झाले, त्याच्यामुळं मग मूड राहत नाही हो व्हिडिओ बनवायचा. तरी पण आता बनवायचा प्रयत्न करेल. आता गावाला जायचं आहे हे ते. आणि त्यातच आमच्या काय होतं हे, त्यातच भाऊजी वगैरे आलेले तिकडं, एक 8 दिवस झाला आलेले ते. मग त्यांचं पण काम चाललंय आमचं इकडं, इम्पॉर्टंट काम आहेत आणि चालू आहे म्हणजे नाही का सगळं. त्याच्यामुळं मग नाही काढू वाटत. आणि त्यात आईन ते पण बोलले आता जास्त काय व्हिडिओ काढत जाऊ नका. <laughs> तर त्याच्यामुळं पण म्हटलं की आता थोडंसं गॅपच घेतलेला बरं आहे आपला, मग नंतर काढत राहील. आणि भरपूर घडामोडी होत आहेत, भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. रुपालीचा रूम घ्यायचा चालू आहे, आमचं पण ते बुक झालेलं आहे, पण अजून काय आमचं हे नाही झालं आहे. तर बघू काय होतंय आता, एवढं म्हणजे काय होतंय ते बघूया आता. आणि समीक्षाचा रिझल्ट होता, समीक्षा पास झाली, 7वीला गेली आणि चांगल्या मार्काने, म्हणजे घरी बसूनच अभ्यास केला तर तिला कोणता क्लास वगैरे नव्हता, तरी पण चांगल्या मार्काने झाली पास. वेदांचा शेवटचा पेपर होता आज आणि त्याचा शेवटचा पेपर, त्याला सुट्ट्या लागल्या. आता आई ते गावी जाणार आहेत उद्या. आज त्यांचा शेवटचा दिवस असणार आहे, आज ते गावी जातील आणि त्यांच्याबरोबर अक्का पण जाणार आहेत गावी. तर ह्या सगळ्या घडामोडी आहेत छोट्या मोठ्या, तर नव्हतं तुमच्यासोबत शेअर केला, तर म्हटलं आता चला एवढं जण विचारतात त्याचे, तर मग चला सांगूया. तुमच्यासोबत मला भरपूर साऱ्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, भरपूर साऱ्या आहेत या एवढ्या दिवसामध्ये झालेल्या. पण माझं कसं की मूड नसला ना एकदा तर मग तर असं वाटतं की नको, जाऊ दे, नकोच. एक फॅड होतं पहिलं अगोदर की व्हिडिओ एक दोन तरी व्हिडिओ चॅनलवरती पडलेच पाहिजेत, सकाळचा एक किंवा दुपारचा एक किंवा नंतर संध्याकाळचा. नंतर नंतर हळूहळू कमी व्हायला लागलं, कारण व्ह्यूज थोडेसे कमी कमी यायला लागले. त्याच्यामुळं मग मूड ऑफ होतो थोडासा, की आपण एवढी मेहनत करतोय तरी पण ते व्ह्यूज काही येत नाही, त्याच्यामुळं पण. आणि कधी कधी मेहनत असते पण दाखवायला जास्त वेगळे विषय नसतात, त्याच्यामुळं पण होते. तर बघूया आता, चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल मी. <sighs> बाकी बरी आहे. लवकरच गावाला जायचंय. आता सुट्ट्या लागतील. समीक्षेची आता स्कूल चालू झाली आहे. समीक्षेचे बुक्स घेतले, 10,000चे पडले बुक्स, ते बुक्स आणि सगळं मिळून तिचा खर्च जो होता, त्यांच्या स्कूलचं जे थोडासा युनिफॉर्म थोडा चेंज झाला, म्हणजे अगोदरचा होता पण तिला अगोदरचा युनिफॉर्म थोडासा छोटा पडायला लागला, त्याच्यामुळे ते युनिफॉर्म घेतले. भरपूर काय काय चालू आहे. <laughs> तर अशा काही काही आहेत. आणि रुपाली म्हणते, ताई तुम्ही का व्हिडिओ नाही काढत आहे? अजून माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या बोलतात का नाही काढत आहे, काढ ना व्हिडिओ, काढ, सुरू कर, असं कर, तसं कर. तर माझंच असं चाललंय की आता नको, थांबा, मला थोडासा ब्रेक घेऊ द्या. <laughs> तर बाकी काय नाही, आता करत जाईल. एकदा परत फॅड घेतलं ना मग ते परत, कारण आता तिथूनच थोडंसं हे होते एक प्रकारे इन्कम जनरेट होते. कारण तुम्हाला तर माहिती आहे आता मी हे करून आले आहे, तुम्हाला मी सांगितलं नसेल, बरं सांगेल उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की माझं काय चालू आहे नक्की. आणि आईन ते का म्हणतायत की तुम्ही आता नका हे करू, व्हिडिओ वगैरे नका, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत सांगायच्या आहे ते, पण <laughs> बघू सांगेल आता तुम्हाला कसं काय येते. माझ्या इंस्टाग्रामचे व्हिडिओ पण नाही येते एवढ्यात तरी. भरपूर लोक अनफॉलो करतायत की कुठं गेली कुठं ही शीतल, असं सगळे त्यांचे मेसेज वगैरे असतात इंस्टाग्रामवरच्या ह्याला पण मेसेजच्या ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला माझी काळजी आहे, तुम्हाला मी आठवते अजून पण, मी तुमच्या लक्षात आहे हे बघून खरंच खूप छान वाटलं. बघूया आता चांगले चांगले कंटेंट मी क्रिएट करेल गावी गेल्यानंतर, चांगले चांगले कंटेंट तर असतीलच. आणि आता आई ते म्हणजे कसं एक प्रकारे निगेटिव्हिटी असल्यासारखं झालंय, ती गेल्यानंतर मग निगेटिव्हिटी जर गेली तर मग व्हिडिओ वगैरे काढायला मग काय नाही वाटणार परत एकदा, असं झालंय. तर आत्ताच मी मार्केटवरून आले, समीक्षाला थोडंसं शॉपिंग वगैरे केली तिची. मी किचनसाठी काही वस्तू घेतल्या ते पण तुम्हाला दाखवायच्या आहेत, ते अजून मी दाखवलेल्या नाही आहेत.
अजून काय भरपूर काय काय गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत शेअर करायच्या बाकी आहेत, त्या मी ठेवलेल्या आहेत गुपितमध्ये. बाकी काही नाही, असं चालू आहे रोजचं जे काम आहे ते चालू आहे. आता तुम्ही म्हणाल किती कंटाळवाणा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला बोलायचं भेटायचं म्हणून म्हटलं. बाकी मी व्हिडिओ शूट वगैरे करून ठेवलेले, जिथं जाईन तिथं व्हिडिओ शूट वगैरे ठेवलेले आहेत करून, इथं जा तिथं जा, ते बघू आता सगळे मिळून एकत्र करेल आणि तुम्हाला एवढ्या एवढ्या दिवसात काय काय केलं मी हे तुम्हाला नक्की बघायला मिळेल नक्कीच. चला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. 8:15 वाजले आहेत, तर म्हटलं स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर त्याच्या अगोदर म्हटलं की व्हिडिओ वगैरे शूट करावं. माझं चाललंय सिरियल बघायचं होता, पोरांचं चाललंय खेळायचं, वेदांत निवांत झालाय, समीक्षाचे स्कूल आहे तर आज सुट्टी घेतली, उद्या पण सुट्टी असणार समीक्षाला, त्याच्यामुळे काही हे नाही, उद्याचं लवकर जायचं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि करत जाईल मी व्हिडिओ, आता तुम्ही मला सांगताय की का नाही करत आहे, करत जाईल व्हिडिओ मी नक्की. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.